काही लोकांचे आणखीनही पैसे जे काही पन्नास हजार रुपये प्रोत्साहन असेल ते मिळालेलं नाहीये. आणि आता ते घोंगडं भिजत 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 दोन हजार चोवीस पर्यंत आलंय. म्हणजेच दोन हजार सतराला सुरू केलेली योजना जर त्याचा लाभ दोन हजार चोवीस पर्यंत सुधारित करू करत जर आणावं लागत असेल तर केवळ हे सहा सात वर्ष जर एखादी योजना राबवत असेल सरकार तर खरंच याला देशातली ऐतिहासिक कर्जमाफी योजना म्हणायला हरकत नाही. खरंच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही राज्यातली ऐतिहासिक कर्जमुक्ती योजना दोन हजार सतरामध्ये देवेंद्रजी फडणवीस तत्कालीन मुख्यमंत्री असताना सुरू केली. मला थोडंसं पुढं जाऊन हे सांगावंसं वाटतंय की ही केवळ राज्यातली ऐतिहासिक कर्जमाफी योजना नसून ही देशभरातली ऐतिहासिक कर्जमाफी योजना ठरणार आहे. कारण झालं काय, आपल्याला माहितीच आहे की दोन हजार सतराला जे कोणी थकीत शेती कर्ज का कर्जदार होते, ज्यांचं कर्ज थकीत राहिलं होतं, ते पैसे फेडत नव्हते, एन पी ए झाले होते, अशा शेतकऱ्यांना मदत म्हणून रुपये दोन लाख इतकी मदत करून त्यांचं कर्ज माफ करण्यात आलं. मग त्याच वेळेस बाकीचे शेतकरी जे नियमित कर्ज फेडायचे किंवा रेग्युलर नवजुनं करायचं, रि रिन्यू करायचे वर्षाला, अशा शेतकऱ्यांनाही वाटलं की आमचं काय चुकलं, आम्ही नियमात बसून आम्ही चुकलो का? ज्यांची माफी झाली तेही शेतकरीच होते, त्यांचंही कल्याणच झालं, परंतु जे नियमित नियमात होते त्यांचं काय? अशा वेळेस दोन हजार एकोणावीसला निर्णय घेण्यात आला की महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस प्रोत्साहनपर अनुदान म्हणून पन्नास हजार रुपये हे अशा शेतकऱ्यांना द्यायचे की जे नियमित कर्जाची परतफेड करतात. दोन हजार एकोणावीसला याद्या मागवण्यात आल्या, त्या वीसपर्यंत चालल्या, एकवीसपर्यंत चालल्या. बळीराजाला तर वाटायचं की मी तर नियमितच कर्ज फेडलेलं आहे, सतराचं फेडलंय, अठराचं फेडलंय, एकोणावीसचं फेडलंय, तरीही यादीत नाव नाही आहे. बँकेत भेट घेतली घेतली तर याद्या आणखीन आलेल्या नाही आहेत. बँक मॅनेजर सांगतोय याद्यावर पाठवलेले आहेत. सी एस सी केंद्रावरती किंवा महात्मा फुले कर्जमाफी योजनेच्या पोर्टलवरती पाहिलं, आधार के वाय सी करायचं होतं, आधार कार्ड टाकला तरी नाव दिसत नाहीये. बरं, ज्यांचं कुणाचं नाव दिसलं त्यांनी अंगठाही लावला, परंतु काही लोकांचे आणखीनही पैसे जे काही पन्नास हजार रुपये प्रोत्साहन असेल ते मिळालेलं नाहीये. आणि आता ते घोंगडं भिजत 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 दोन हजार चोवीस पर्यंत आलंय. म्हणजेच दोन हजार सतराला सुरू केलेली योजना जर त्याचा लाभ दोन हजार चोवीस पर्यंत सुधारित करू करत जर आणावं लागत असेल तर केवळ हे सहा सात वर्ष जर एखादी योजना राबवत असेल सरकार तर खरंच याला देशातली ऐतिहासिक कर्जमाफी योजना म्हणायला हरकत नाही. विषय गंभीर आहे, परंतु मी समजून सांगायला खंबीर आहे. मी दोन हजार सतराच्या कर्जमाफीमध्येही बऱ्याच शेतकऱ्यांचे फॉर्म भरलेले आहेत आणि बऱ्याच बळीराजांना याचाही लाभ मिळालेला आहे. त्यानंतर एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पासून महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेवरतीही बरंच काम केलेलं आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही या योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. कारण काही असो, सरकारचं चुकतंय, बँकेचं चुकतंय, पोर्टलचं चुकतंय, हे नेमकं काय प्रॉब्लेम आहे आणि जे काय आज सुधारित जी आर आलेला आहे त्यामध्ये सुधार नेमका काय केला आहे, अशा या सुधारामुळं, या बदलामुळं नेमकं शेतकऱ्याचा फायदा होणार आहे का तोटा होणार आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Datta Chevle, Mahiti Sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण जर का शेतकरी असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती आणि शेतकऱ्याशी रिलेटेड सरकारी योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया.
मित्रो, आजच आलेल्या जी आरमध्ये एक साधारणतः बदल करण्यात आलेला आहे की जी काही कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले दोन हजार एकोणावीसमध्ये प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजाराचं देण्यात येणार आहे, तर त्याच्यामध्ये पात्रता, काही शेतकऱ्यांना वाटतं की मी पात्र आहे, आम्ही नियमित कर्ज फेडतो, मग आम्ही नवजुनंही करतो, काही लोक नुसतं व्याज भरतात आणि रिन्युअल करून घेतात, मग तेही पात्र आहेत का, का ज्यांनी पैसे मुद्दल प्लस व्याज फेडलेलं आहे ते पात्र आहेत, मग नेमकं पात्र कोण आहे? सगळ्यांना वाटतं आपण पात्र आहोत, बँक म्हणतात की आम्ही याद्यावर पाठवल्यात आणि महात्मा फुलेच्या पोर्टलवरती तर आणखीनही कसलीच यादी दिसत नाहीये. तर नेमकं निकष कसा लावायचा की आपण पात्र आहे का नाही, त्यासाठीच एक सुधारित जी आर आज आलेला आहे आणि तो जी आर आपण एक साध्या सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण स्क्रीनवरती पाहू शकतो की महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ यासाठी हा जी आर आज पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की जी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीसच्या अंतर्गत चालली होती, जास्तीत जास्त या पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये पर्यंत प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येतं, ही ती योजनेची माहिती होती. आणि त्या योजनेमध्ये आणखीन एक जिल्हा म्हणजेच स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी होते, लोकप्रतिनिधीच्या विनंतीला मान ठेवून कोल्हापूर जिल्हा हा या योजनेमध्ये समाविष्ट करून एक विशेष त्याला सवलत देऊन ऊस पिकासाठी एका वर्षात जर दोन वेळेस पीक कर्ज घेऊन ते निकषानुसार विहित मुदतीत परतफेड जर केलेलं असेल तर अशाही शेतकऱ्यांना आता पन्नास हजार रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मग आता आपण नेमकं पाहूया यामध्ये बदल काय घडला आहे, नेमका बदल कोणता या सरकारने या योजनेमध्ये किंवा पन्नास हजार कुणाला मिळणार याच्यामध्ये बदल काय आहे. तर बदलमध्ये असं सांगतात की सतरा अठराला जर घेतलेलं कल अल्पमुदत पीक कर्ज असेल आणि तीस पुढच्या वर्षी अठराला अठरा जूनपर्यंत जर पूर्तता केलेली असल्यास, म्हणजेच काय थोडक्यात समजून घ्यायचं आहे, जी आर टेक्निकली भाषा आहे पण समजून घ्यायची गोष्ट ही आहे की जर तुम्ही आर्थिक वर्ष म्हणजे सतरा दोन हजार सतरा आणि आठ दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षात म्हणजे ढोबळमानानं दोन हजार सतराला जर कर्ज घेतला असेल आणि जर ते जून दोन हजार अठराच्या आत परतफेड केली असेल, आता परतफेडीच्या बाबतीत इथं नियम हा सांगितला की मुद्दल आणि व्याज हे दोन्ही जर तुम्ही परतफेड केलेली असेल तर तुम्ही या, या, या जे काही बदल आहे त्यामध्ये पात्र होता. त्यासोबतच आपण पाहूया की अठरा एकोणावीस अठरा एकोणावीसला जर काय अल्पमुदत पीक कर्ज घेतलं असेल आणि दिनांक तीस जून दोन हजार एकोणावीस पर्यंत ते परतफेड केलं असेल, म्हणजे अठरा एकोणावीसला घेतलंय, अठरा दोन हजार अठरा साली घेतलंय आणि पुढच्या वर्षी जी रिन्युअल तारीख असते ती जूनच्या तीस तारखेच्या आत जर एकोणावीसला जून एकोणावीस तीस तारखेच्या आत जर केला असेल तरी तुम्हाला यामध्ये पात्र म्हणून ठरलं जाणार. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे की जर तुम्ही एकोणवीस वीसमध्ये म्हणजे दोन हजार एकोणवीसला जर कर्ज घेतलं असेल आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार वीसपर्यंत पूर्णतः फेडलं असल्यास पूर्णतः फेडला असल्यास. तर यामध्ये आणखी लक्षात घ्यायचं की एकोणावीसला जर कर्ज घेतलं आणि ऑक्टोबर दोन हजार वीसला, म्हणजेच काय सतराला घेतलेलं अठराला फेडलं, अठराला घेतलेलं एकोणावीसला फेडलं, तारीख आहे तीस जून, तीस जून, आणि एकोणावीसला घेतलेलं वीसला फेडलं ऑक्टोबरपर्यंतचा. जर तुम्ही अशा प्रकारे तुमचं कर्जाचं पूर्णतः परतफेड केलेली असेल तर तुम्ही या योजनेत पात्र आहात. इथं आपण पाहूया की यामध्ये सतरा अठरा, अठरा एकोणावीस आणि एकोणावीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने कालावधीत कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणाच्या कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांकाचा विचार घेऊन त्यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जपूर्ती केली असल्यास. ठीक आहे, नेमकं काय की बँकेचे काही दिनांक असतात की तुम्ही समजा काही लोकांनी जूनमध्ये कर्ज घेतलं तर ते पुढच्या वर्षी जूनच्या अगोदर तुम्हाला फेडणं गरजेचं आहे, किंवा काही लोकांनी ऑक्टोबरमध्ये घेतलं असेल तर ते पुढच्या वर्षी ऑक्टोबरला रिन्यू होतं. परंतु ज्यांचं शासन निर्णय काय सांगतोय की जे काही आहे ते तुमचं जूनमध्ये तुमचं रिन्युअल झालेलं पाहिजे. तर अशा वेळेस जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्तता परतफेड केली असेल, म्हणजे तुमचा जो दिनांक नंतरचा जर दिनांक असेल त्याच्या अगोदर जरी कर्जाची परतफेड केली असेल तरीही चालेल, पण तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात. अशा शेतकऱ्यांना काय होणार आहे की जास्तीत जास्त पन्नास हजार रुपयेपर्यंत प्रोत्साहन रक्कम लाभ म्हणून देण्याची मान्यता केली आहे. जर कोणी अठरा एकोणावीसला आणि एकोणीस वीसला पन्नास हजारापेक्षा कमी कर्ज घेतला असेल तर अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा लाभ मिळणार का काय? तर अशा वेळेस तुम्ही जर समजा तीस हजार रुपयाचं कर्ज घेतलं असेल आणि ते परतफेड केलेले असेल तर तुम्हाला तीस हजार रुपयेच लाभ मिळणार आहे. म्हणजे जी रक्कम जास्त आहे ती रक्कम, म्हणजे समजा पन्नास हजारापेक्षा जास्त असेल तर पन्नास हजार मिळतील, पन्नास हजारापेक्षा कमी असेल तर जी घेतलेली आहे ती रक्कम मिळणार आहे. तर ठरलेलं आहे आणि या बदलाच्याच अनुषंगानं आता तुमची काय ती कर्जमाफीमध्ये नवीन यादी जाहीर होणार आहे. महात्मा फुलेच्या पोर्टलवरती तुम्ही ही यादी पाहू शकता आणि तिथं जाऊन के वाय सी करून तुमच्या खात्यावरती पैसे येतील. आशा करूया की हा जो काही बदल आहे आणि यामध्ये जी काही पात्रता ठरणार आहे त्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा समावेश व्हावा हीच एक सढळ इच्छा आहे आपली आणि अशी सरकारची इच्छा असेल असंही अपेक्षा ठेवूया आणि जास्तीत जास्त लोकांना पात्र करून आपण लवकरात लवकर क महात्मा फुले पोर्टलवरती भेट देऊन जर नवीन यादी प्रकाशित झाल्या, अद्याप यादी प्रकाशित झालेली नाही आहे, यादी प्रकाशित झाली तर के वाय सी करून कमीत कमी फुल फुलाची पाकळी पन्नास हजार रुपयाचं अनुदान आपल्या पदरात पाडून घ्यायला यश मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आशा करतो की ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अशीच जर वेगळी माहिती तुम्हाला जर सोप्या भाषेत जी आरला जर सोप्या भाषेत माहिती करून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा.